उद्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडत आहेत. 270 सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातही विधानसभा निवडणूक पार पडण्यासाठी कर्मचाऱ्यांची रवानगी झाली आहे. सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातील सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या तीनही तालुक्यात निवडणूक पार पाडण्यासाठी ST बसने कर्मचारी रवाना झाले आहेत. प्रशासन पूर्णतः सज्ज झाले असून याबाबत अधिक माहिती सावंतवाडीचे प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी हेमंत निकम यांनी दिली आहे. पाहूयात.
नमस्कार. 270 सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये नुकतंच आता जे निवडणूक प्रक्रिया आहे ती राबवणारे जे काही अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांकडून प्रत्येक केंद्रानिहाय या ठिकाणी साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे आणि ते आता महाराष्ट्र राज्य परिवहन निगम लिमिटेड जे आहे, म्हणजे आपले ST बसने कर्मचारी रवाना झालेले आहेत. आणि या एकूणच निवडणूक प्रक्रियेमध्ये मुख्य जे जिल्हा निवडणूक अधिकारी आहेत ते अनिल पाटील हे जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी श्री हेमंत निकम यांनी आपल्याला माहिती आता ते देणारच आहेत. पण तत्पूर्वी आपण जो हा पेंडॉल पाहतोय, हा पेंडॉल आहे की संपूर्ण सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या तीनही तालुक्यातील आणि सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण निवडणूक प्रक्रिया राबविणारे कर्मचारी बांधव, मग त्याच्यात भगिनी पण आहेत, या सगळ्यांची या ठिकाणी व्यवस्था केली गेली आणि त्यांना संपूर्ण साहित्य वाटप आणि संकलन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. संकलन नंतर होणार आहे, आता वाटप करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये आपल्यासोबत आहेत या निवडणूक निर्णय प्रक्रियेचे अधिकारी आणि उपविभागीय महसूल सावंतवाडी श्री हेमंत निकम सर.
270 सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत होणार आहे. एकूण 2,30,002 एवढे मतदार त्यामध्ये भाग घेणार आहेत. आज सकाळी 310 मतदान केंद्रावरती जवळपास 1400 कर्मचारी आणि 600 पोलीस कर्मचाऱ्यांना सर्व साहित्य देऊन मतदानासाठी उद्याच्या पाठवण्यात आलेलं आहे. या मतदानामध्ये सहभाग घेण्यासाठी आलेले अधिकारी कर्मचारी यांना सर्व सोयीसुविधा मतदान केंद्रावरती पुरवण्यात आलेल्या आहेत. असं असलं तरी लोकांनी निर्भीडपणे मतदान करावं म्हणून पुरेसा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सर्व मतदारसंघामध्ये, पूर्ण मतदारसंघामध्ये स्टॅटिक फोर्स नावाची एक कल्पना नव्यानं केली आहे की ते मतदान केंद्राच्या बाहेर 200 मीटरच्या बाहेर त्या ठिकाणी पेट्रोलिंग करतील. तसेच कोणत्याही मतदान केंद्रावरती मोबाईल घेऊन जाता येणार नाही.
200 मतदान केंद्रापासून 200 मीटर बाहेर पेंडॉल पॉलिटिकल पार्टीला 10 बाय 10चा पेंडॉल टाकता येईल. त्याच्यामध्ये दोन खुर्च्या आणि एक टेबल असेल, पण त्यामध्ये कोणतंही निशाणी असणार नाही, चिन्ह असणार नाही, फ्लॅग असणार नाही. त्यामुळे त्या बाबतीमध्ये त्या त्या पॉलिटिकल पार्टीनं काळजी घ्यावी, याबाबत कालच त्यांना लिखित स्वरूपामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत.